सुस्वागतम सुस्वागतम तुम्हा सर्वांचं आपल्या नवीन आंबट गोड तिखट अस्सल घरची चव या नवीन यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. उन्हाळा हा सहजासहजी कोणाला आवडत नाही, पण उन्हाळ्यात एक असं फळ येतं ज्याच्यासाठी सगळेच दिवाने आहेत, तो म्हणजे आपला फळांचा राजा आंबा. तर चला मग मित्रांनो, आपण आता आंब्याच्या वेगवेगळ्या रेसिपीज बघून घेऊया, जाणून घेऊया आंब्यापासून आपण काय काय बनवू शकतो ते. चला मग मित्रांनो, पाहूया आंब्याचं रायतं कसं बनवायचं ते. त्याच्यासाठी लागणारं साहित्य आहे आंबट गोड असे आंबे, बेडगी मिरची, धणे, खोबरं, तेल, जिरं, मोहरी, चिंच, गूळ, हळद आणि मीठ. सर्वप्रथम आपण एका कढईत पाणी घेऊया आणि त्यात सगळे आंबे पाच ते दहा मिनिटं भिजत ठेवूया. इथे आपले आंबे भिजत आहेत तोपर्यंत इकडे आपण मिरच्या आणि धणे हे देखील भिजवून घेऊया, जेणेकरून आपण जेव्हा ते वाटू तेव्हा ते वाटायला सोपं जातील. एका कढईत आपण पाणी तापत ठेवूया आणि त्यात भिजवलेले सगळे आंबे पाच मिनिटं उकडवून घेऊया. आपले आंबे उकडून झाले आहेत. आता आपण एका ताटात ते काढून घेऊया आणि थंड होऊ देऊया. आपले आंबे थंड होत आहेत तोपर्यंत आपण आपलं वाटप तयार करून घेऊया. मिक्सरच्या भांड्यामध्ये भिजवलेल्या बेडग्या मिरच्या, त्यानंतर भिजवलेले सगळे धणे, ओलं खोबरं. आता हे आपले सगळे जिन्नस आपण एकदा मिक्सरला वाटून घेऊया. पहिले आपण सगळे जिन्नस सुकेच वाटून घेऊया. त्याच्यानंतर आपण आपलं उरलेलं खोबरं घेऊया आणि पुन्हा एकदा मिक्सरला लावून घेऊया.
बघा थोडं बारीक झालं आहे. आता हळूहळू आपल्याला जितकं लागेल तितकं पाणी घालत आपण त्याची व्यवस्थित अशी पेस्ट तयार करून घेऊया. आपली पेस्ट तयार आहे आणि बघा आपले आंबेसुद्धा तोपर्यंत गार झाले आहेत. चला मग आपण त्याच्या साली काढून घेऊया. बघा किती सोप्या पद्धतीने साली निघत आहेत त्या. एक एक करून अशा सर्व आंब्यांच्या आपण साली काढून घेऊया, म्हणजे आपल्याला अख्खा आंबा मिळेल. बघा कसा व्यवस्थित असा आपल्याला अख्खा आंबा मिळाला आहे. चला सगळ्या आंब्यांच्या अशा साली काढून घेऊया. आपल्या आंब्यांच्या साली काढून झाल्या आहेत. आता आपण एका भांड्यात तेल तापवून घेऊया. आता आपण तेलात मोहरी टाकूया. आपली मोहरी तडतडली आहे. आता आपण त्यात जिरं टाकून घेऊया. आपल्या रायत्याची फोडणी तयार आहे. आता आपण त्यात वाटप टाकून घेऊया. सुरुवातीला दोन तीन चमचे वाटप घालूया आणि ते व्यवस्थित जरा परतून घेऊया. आणि आता आपण उरलेलं बाकीचं सगळं वाटप घालून व्यवस्थित असं सगळं वाटप परतून घेऊया. आपलं वाटप परतून झालं आहे. आता आपण त्याला दोन मिनिटं झाकून ठेवूया. बघा आपलं वाटप व्यवस्थित असं तयार आहे. आता आपण त्यात साली काढून घेतलेले आपले आंबे टाकूया. आंबे टाकून झाल्यानंतर आंब्याला वाटपासोबत हलक्या हाताने मिक्स करूया. त्यानंतर आपण त्यात मीठ आणि हळद घालून पुन्हा एकदा हलक्या हाताने मिक्स करून घेऊया.
आपल्याला रायत्याची जशी कन्सिस्टन्सी हवी आहे त्या प्रमाणात आपण पाणी घालून कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करून घेऊया. व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. आपल्याला रायतं ना जास्त घट्ट ठेवायचं आहे नाही जास्त पातळ करायचं आहे. रायत्याला फायनल टच आपण चिंच आणि गूळ घालून देऊया. व्यवस्थित असं मिक्स केल्यानंतर दोन मिनटं ढाकण ठेवून त्याला उकळी येऊन देऊया. बघा आपलं रायता तयार आहे. बघा किती मस्त वाटतंय आपलं आंब्याचं रायतं, एकदम मालवणी स्टाईल. आता आपण आंबट गोड तिखट असं आंब्याचं रायतं सर्व करूया. तुम्ही हे रायतं चपाती, घावणे किंवा भात कशाबरोबरही खाऊ शकता, खूप छान लागतं. नक्की ट्राय करा आणि आम्हाला कळवा कसं झालं आहे ते.